नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपला आवडतं युट्यूब चॅनल police bharti guru हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, खरं तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र वनसेवक पदभरती लवकरच. मित्रांनो, 12,000 पद आहेत आणि ह्या पदांसाठी हे जे पद आहेत मित्रांनो, हे वनसेवकचे पद आहे. वनसेवक म्हणजे काय मित्रांनो, वनमजूर हे जे पद आहेत या संदर्भातली जाहिरात आहे. तत्पूर्वी मित्रांनो सर्वांना सांगण्यात येते की सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचे, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायचे. आणि ही जो GR आलेला आहे मित्रांनो, हा GR बरेच दिवस झालेले आले, लक्षात ठेवा, हा GR आलेले बरेच दिवस झालेत. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, हा GR आलेले जरी बरेच दिवस झालेले असले तरी तुम्ही बरेच व्हिडिओज पाहिले असतील, बरेच माहिती कळले, पण अजूनही त्यात काय अशा गोष्टी आहेत का ज्या तुमच्यापर्यंत पोहोचल्या नसतील किंवा तुम्हाला त्यातलं काही गुण बाजूला आलं नसेल का ग्राउंड काय आहे, मैदानी चाचणी काय आहे, नक्की शिक्षण काय असलं पाहिजे, जर ग्रॅज्युएशन आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन आहे तर त्याला काय होईल काय नाही, सगळी माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. 10वी आणि 12वी पात्र मात्र पदवी का अपात्र? मला लक्ष म्हणजे 10वी 12वी पात्र आणि पदवी का अपात्र, म्हणजे जास्त शिक्षणावाले काय घेणार नाही, कमी शिक्षणावालेच काय घेणार, त्याचं कारण काय आहे? कारण त्या पदाचं नाव काय, भरतीसाठी नक्की पेपर आणि ग्राउंड स्वरूप, नक्की पेपर कसा असणार आहे, ग्राउंड काय असणार आहे, ग्राउंडचं स्वरूप कसं असणार आहे, पेपरचं स्वरूप कसं असणार आहे. त्यानंतर विद्यार्थी जाहिरात असेल का, लक्षामध्ये तब्बल 12,000 पदांसाठी जाहिरात असेल का, लक्षामध्ये की नसेल का त्याच्यापेक्षा कमी असेल, त्यामध्ये परत वनरक्षक हे पद येईल का की येणार नाही, त्या सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज या ठिकाणी पाहणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा, कोणी शेवटपर्यंत व्हिडिओ स्किप करायचा नाही. आणि त्यानंतर सर्वात महत्वाचं म्हणजे जी पदभरती आहे ही 12,000ची जी पदभरती आहे ही 12,000 होणार आहे की 9,000 होणार आहे हे पण, त्यानंतर हे 10वी आणि 12वीचा काय विषय आहे ते सुद्धा, त्याचबरोबर फॉर्म कधी सुटतील, काय असेल काय नाही, सगळी माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पाहणार आहे. चला तर मग जास्त उशीर न करता आपण या ठिकाणी आपल्या व्हिडिओला या ठिकाणी आता मेन व्हिडिओला आपण सुरुवात करू. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, ओके. बघा, आत्ताच आपण माहिती पाहिल्याप्रमाणे आपण आता या ठिकाणी आपल्या मुख्य वन संरक्षक बलप्रमुख महाराष्ट्र राज्य नागपूर 5/12चा यांचा जे काही परिपत्रक होतं त्या संदर्भातला आजचा महत्वाचा व्हिडिओ. मित्रांनो, वन व्यवस्थापन म्हणजे वनमजूर या संवर्गातील आवश्यकता व सहभाग काय मित्रांनो, नक्की वनमजूर म्हणजे काय पद, या पदासाठी गरज कशासाठी पडली, कोणत्या ठिकाणी मजूर हा शब्द त्याच्यामध्ये आलेला आहे, वनरक्षक नाही, हे पहिलं क्लिअर करतो, रक्षक नाही मजूर हा शब्द त्या ठिकाणी आल्यामुळं लक्षात ठेवा या ठिकाणी भरती प्रक्रियेमध्ये फार मोठा बदल या ठिकाणी दिसेल तुम्हाला. मित्रांनो, भरपूर व्हिडिओ पाहिले असेल तुम्ही, 12,000 जागा आल्या, 12,000 जागा आल्या, 12,000 जागा आल्या, नक्की काय आल्या, कशाच्या आल्या, कशामुळे आल्या, काय आहे त्यांचं स्वरूप काय आहे, ते काय होणार आहे, पुढे कशा पद्धतीने होणार आहे, ते पण आपण आता या ठिकाणी पाहणार आहे. ओके, बघा जास्त उशीर न करता फक्त नीट लक्ष द्या, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आतापर्यंत तुम्ही बरेच व्हिडिओ पाहिले असतील पण हा एक व्हिडिओ पाहून घ्या. प्रस्तुत प्रकरणी क्षेत्रीय स्तरावरून प्राप्त आकडेवारीच्या आधारे वन विभागात 12,991 वनसेवकांची पदे निर्माण करण्याबाबत प्रस्ताव संदर्भीय पत्रान्वये शासनास सादर करण्यात आला होता. प्रत संलग्न म्हणजे जोडलेली सदर प्रस्तावाचे परिशिष्ट 3 मध्ये वन विभागाने या पदांचा तपशील नमूद केला आहे.
वननिहाय वनवृत्तनिहाय पदांचा तपशील नमूद केलेला आहे. एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, नेहमी आपण जाहिरात वाचतो, आपण परिपत्रक वाचतो, आपण त्याच्यावर व्हिडिओवर पाहतो, परंतु त्याच्यात काही महत्वाचे असे काही वाक्य असतात. वाक्याचं तुम्हाला माहिती आहे, मराठीचं परिपत्रक, मराठीचं GR एक डॉट जरी बदलला तरी त्याचं सगळं काही बदलते, तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे नीट शेवटपर्यंत व्यवस्थित लक्षपूर्वक आहे का. पुढे त्यांनी काय सांगितलं, याच्यातला विषय संपला, याच्यामध्ये काहीच नाही, त्यांनी सांगितलं फक्त पदांचा तपशील दिला, हा पॅराग्राफ संपला. पुढे त्यांनी काय सांगितलंय, जर तुम्हाला दिसत नसेल तर काळजी करू नका, दिसत असेलच असं माझं वैयक्तिक मत, पण जरी नसेल दिसत तर काळजी करू नका, मी वाचतोय. सदर पद निर्मितीच्या प्रस्तावामध्ये अनुषंगाने बाह्य यंत्रणेद्वारे शक्य असणाऱ्या कामाकरता, आता इथं नीट लक्ष दे, हे कोणत्या लक्षातच नाही आलं, बाह्य यंत्रणेद्वारे शक्य असणाऱ्या कामाकरिता आवश्यक मनुष्यबळ व नियमित आवश्यक मनुष्यबळ अशा दोन भागात, नियमित वेगळं आणि बाह्य यंत्रणेद्वारे वेगळं, दोन भागात विभागणी प्रस्तावात करावायची असून सदर मुद्दे खालीलप्रमाणे. फर्स्ट, नीट लक्ष द्या याच्याकडं. वनपरिक्षेत्र कार्यालयात बाह्य यंत्रणेद्वारे शक्य असणाऱ्या कामाचे स्वरूप व त्याकरता आवश्यक मनुष्यबळ. काय सांगितलं मित्रांनो, पहा आता या ठिकाणी नीट लक्ष द्या, GR व्यवस्थित समजून घ्या. वनपरिक्षेत्र कार्यालय बाह्य यंत्रणेद्वारे भरवायच्या मनुष्यबळाचे काम, जे नवीन विद्यार्थी आहेत ज्यांना वन विभागाची तयारी करायची, पोलीस भरतीची तयारी करायची, त्यांनी या नंबरला मला व्हॉट्सअपला मेसेज करा लगेच. ओके, मनुष्यबळाचे काम हे मल्टीटास्किंग स्वरूपाचे असेल. मल्टीटास्किंग, यस, इथं सगळ्यात महत्वाचं आहे आणि हे तर आपल्याला समजलं नाही. मल्टीटास्किंग म्हणजे बहुउद्देशीय, आणि ते काम काय असणार आहे, बहुउद्देशीय काम असणार, लक्षात ठेवा. बहुउद्देशीय मजूर, वनमजूर, वनसेवक तुम्हाला घ्यायचंय म्हणजे वनरक्षकासारखं काम नसणार आहे तुम्हाला, वनपालासारखं काम नसणार आहे तुम्हाला, वनक्षत्रपालासारखं असं फिक्स काम नसणार आहे तुम्हाला. तर तुम्हाला मल्टीटास्किंग म्हणजे कोणतंही काम करावं लागणार आहे. त्याचा अर्थ MTH च्या जागा असतात आपल्याकडं. मल्टीटास्किंग काम म्हणजे सरळ सरळ बहुउद्देशीय कामगार, म्हणजे कोणतंही काम त्याला त्या ठिकाणी करावं लागणार आहे. ते काय ते पुढे मी सांगेलच तुम्हाला. पण पहा, त्यामध्ये शिपाई आला, मदतनीस आला, सफाई कामगार आला, प्रिंटर आला, ऑपरेटर आला, रखवालदार आला, रक्षक आला, स्वरूपाच्या कामाचा समावेश असेल. हा जो रक्षक आहे ना, हा जो रक्षक, हा वनरक्षक मधला रक्षक नाही बेटा, वनरक्षक मधला रक्षक नाही, हे लक्षात घ्या, राखणदार थोडक्यात, आलं लक्षामध्ये. या स्वरूपाच्या कामाचा समावेश असेल. त्यामुळे वनपरिक्षेत्र कार्यालयात सध्या मंजूर व कार्यरत असलेल्या पदांव्यतिरिक्त कार्यालयीय अशा बाह्य यंत्रणेद्वारे भरावयाच्या कमीत कमी किती मनुष्यबळाची आवश्यकता आहे. वन विभाग त्यांनी काय केले, हे पहिलं परिपत्रक दिले. दुसऱ्या पॅरामध्ये काय, वन विभागांतर्गत विश्रामगृहे, शासकीय निवासस्थाने मध्ये बाह्य यंत्रणेद्वारे भरवायच्या मनुष्यबळात काम हे मल्टीटास्किंग स्वरूपाचे असेल. म्हणजे जे बाह्य यंत्रणेद्वारे जे सेवक भरणार आहेत ना, बाह्य यंत्रणा कळतं का? बाह्य यंत्रणा म्हणजे एखादं कॉन्ट्रॅक्ट बेस कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने कंपनीद्वारे भरले जाणारी पद्धत, त्याला बाह्य यंत्रणा म्हणतात. आपले पोलीस भरती बाह्य यंत्रणेद्वारे नाही होत, वनरक्षक भरती बाह्य यंत्रणेद्वारे नाही झाली, लक्षामध्ये PSI, police हे बाह्य यंत्रणेद्वारे नाही होत, तलाठी बाह्य यंत्रणेद्वारे नाही होत. बाह्य यंत्रणेद्वारे कोणते होतात? 11 महिन्याच्या करार तत्वावरती हे बाह्य यंत्रणेद्वारे होतात. आलं लक्षामध्ये? हे आज आपल्याला कळलेलं नाही अजून प्रॉपरली. आलं लक्षामध्ये? हा, त्याच्यानंतर रखवालदार, माळी इत्यादी स्वरूपाच्या कामांचा समावेश असेल. आलं लक्षामध्ये? हे कधी वाचलंच नसेल आपण ना, सगळं काही इथंच संपतंय, सगळं काही इथंच संपतंय. समजलं? बघा पुढे बघा आता पुढचं जे आहे पुढचं बघा आता. ओके, पुढचं परिपत्रक जातो आपण. पुढं काय सांगितलं बघा त्यांनी, पुढं काय सांगितलंय, पुढं असं सांगितलंय, त्या अनुषंगाने विश्रामगृह शासकीय निवासस्थानामध्ये सध्या मंजूर कार्यरत असलेल्या पदांव्यतिरिक्त अशा बाह्ययंत्रद्वारे भरवायच्या कमीत कमी किती मनुष्यबळाची आवश्यकता आहे. मित्रांनो, तुम्ही पोलीस झालात आणि तुम्ही पोलीस झाल्यानंतर आपल्याला तुम्ही बघा, तुम्ही समजा एखाद्या बँकेमध्ये शिपाई झालात, समजा तुम्ही कोर्टात शिपाई झालात, कोर्टात शिपाई झाला म्हणजे तुम्हाला झाडलोट कर, सगळं पुसून घ्या, असं कामं करावं लागतात का नाही? तुम्हाला काही ऑफिशियली कागदपत्राचे कामं करावं लागतात. सेम असंच आहे या ठिकाणी सुद्धा तशाच पद्धतीचं आहे. पहिली गोष्ट मी तुम्हाला क्लिअर करतो. त्या ठिकाणी मजूर हे पद जे मल्टीटास्किंग काम करावं लागणार आहे. त्यांनी काय सांगितलंय, पुढचं ब वालं बघा, विभागांतर्गत क्षेत्रीय कामासाठी फील्ड वर्क नियमित आवश्यक मनुष्यबळ, खालील कामांसाठी क्षेत्र रेंज वाईज किती मनुष्यबळाची आवश्यकता आहे? 1, 2, 3. वायरलेस यंत्रणेसाठी लागणारे मनुष्यबळ किती असणार आहे? आपत्कालीन यंत्रणेसाठी लागणारे मनुष्यबळ किती असणार आहे? गस्त असन, संरक्षण असन, सेवा असन, लाकूड फाटा जमवणे असन, लाकूड तोड असन, वनवे विझवणे असन, वन्य कामासाठी लागणारे मनुष्यबळ किती असणार आहे? हे काम कोण करते मित्रांनो? हे वनरक्षक करतात. मात्र आता हे जे खालचे मल्टीटास्किंग काम आहे ते कोणाला द्यायचे? वनसेवक यांच्याकडे जाणार आहे का ज्यांची पदभरती बाह्य यंत्रणा होणार आहे. मग आता या ठिकाणी बघा मुद्दा क्रमांक अ समजून घ्या. तुम्ही आतापर्यंत फार व्हिडिओ पाहिलेले, तुम्ही स्वतः पण वाचलेले, परंतु आता तुम्हाला अशा काही गोष्टी यातल्या कळतील का ते तुम्हाला वाचताना लक्षात आले नसतील. वनवृत्त, वनवृत्त लिहायचे, वनवृत्तानंतर ते निर्देशित विभाग प्रादेशिक वन्यजीव सामाजिक लिहायचे, कार्यालय परिक्षेत्र लिहायचे, त्यानंतर शिपाई कामगार ऑपरेटर. आता लक्ष द्या इकडे बाट्या, शिपाई आहे का मदतनीस आहे का सफाई कामगार आहे का प्रिंटर आहे का ऑपरेटर आहे का रखवालदार आहे का रक्षक आहे इत्यादी स्वरूपाच्या कामासाठी बाह्य यंत्रणेद्वारे आवश्यक मनुष्यबळ. बाह्य यंत्रणा हा शब्द या ठिकाणी वापरायला लक्षात ठेवा. हे जे पद भरणार ते बाह्य यंत्रणेद्वारे हे पद भरणार आहेत. ओके, चला पुढे मुद्दा क्रमांक 2 मध्ये पाहू. सेम असंच आहे, शासकीय वगैरे खानसामा शिपाई मदतनीस सफाई स्वरूपाच्या कामाकरता इत्यादी स्वरूपाच्या कामाकरता बाह्य यंत्रणेद्वारे मनुष्यबळ. दोन्हींचा अर्थ एकच झालेला आहे. पुढे चला. हा, आता यांनी परत बघा काय सांगितलं, मुद्दा क्रमांक ब समजून घ्या. ह्या कामासाठी मनुष्यबळांची संख्या जमवणे, गस्त सेवा, वृक्षारोपण, वनवे विझवणे, लाकूड फाटा जमवणे, लाकूड तोड इत्यादी कामांसाठी जमवायचे, आपत्कालीन यंत्रणा, वय, म्हणजे सगळं टोटली त्यांनी काय केलेलं आहे पूर्णपणे डायग्रॅम, म्हणजे भाषा जे आपण त्याला काय म्हणतो निकष जे पूर्ण आहेत ते सगळे काय केलेले आहेत त्यांनी, म्हणजे त्याला आपण एक म्हणतो रोस्टर, जे रोस्टर त्यांना बनवायचंय त्यासाठी सगळं त्यांनी काय केलेलं आहे. आता इकडे बघा, सहपत्र, संदर्भी पत्राची प्रत, प्रतिलिपी प्रधान सचिव वगैरे यांनी ते आहे, म्हणजे ते आत्ताच आहे, खरं आहे. ओके, पुढे चला, महत्वाचे विषय करण्यात आता थोडंसं. <clears throat> हा ओके. इथं परत काय सांगितलं त्यांनी बघा, वन व्यवस्थापनामध्ये वनमजुराची या संवर्गाची आवश्यकता व सहभाग. आता आपण पाहिलं का वनमजूर काय असणार आहे, वनमजूर कोणते काम करणार आहे, वनमजुरांना कोणती कामं असणार हे होतं. आणि आता पाहिलं आपण का वनमजूर या संवर्गाची आवश्यकता काय आहे. बाळांनो नीट लक्ष द्या, नीट याच्याकडे लक्ष द्या. महाराष्ट्र वन विभाग सध्या वैधानिक वनक्षेत्रासह वनोत्तर क्षेत्रातील वने व वन्यजीव याचे व्यवस्थापन करीत आहे. राज्याचे 61,907 चौरस किलोमीटर वनक्षेत्र हे राज्यातील विविध गावांत व त्यांच्या लगतच्या क्षेत्रात विखुरलेले आहे. सदरच्या वनक्षेत्राच्या प्रशासकीय व्यवस्थापनासाठी एकूण 62 प्रशासकीय व्यवस्थापनासाठी 11 प्रादेशिक वृत्ती आहेत. तर राज्यात 47 प्रादेशिक वन विभाग व 15 वन्यजीव विभाग असे एकूण 62 वन विभाग आहेत. किती? एकूण 62 वन विभाग आहेत. त्या अंतर्गत 375 प्रादेशिक परिक्षेत्र व 99 वन्यजीव परिक्षेत्र व 288 प्रादेशिक व 304 वन्यजीव असे एकूण 1784 परिमंडळ व त्या अंतर्गत 5559 प्रादेशिक व 1092 वन्यजीव असे एकूण 6651 नियत क्षेत्र आहेत. हे तुम्ही म्हणसाल सर हे तुम्ही कशाला वाचलं? हे माहीत असणं गरजेचं आहे बाळांनो, हे माहीत असणं गरजेचं आहे. आपण फक्त मेन मुद्दा वाचतो, मेन मुद्दा वाचाच, पण हे पण गरजेचे आहे. 2 नंबरला त्यांनी सांगितले तर वन विभागात वन संवर्धन, संरक्षण व विकासाची कामे निरनिराळ्या योजना अंतर्गत राबवली जातात. सदर कामे श्रमभिमुख असून दरवर्षी ग्रामीण व दुर्गम भागात अकुशल मजुरांमार्फत मंजूर असलेली, हा इकडे लक्ष द्या, इथं कळलं का? <clears throat> One विभागात वन संवर्धन, संरक्षण, विकासाची कामे निरनिराळ्या योजना अंतर्गत राबवली जातात. सदर कामे ही श्रमभिमुख असून यावर्षी ग्रामीण व दुर्गम भागात अकुशल मजुरांमार्फत मंजूर असलेली विविध कामे ठराविक कालावधीसाठी राबवण्यात येतात. कळलं का? जे मंजूर, आता माझा एक मित्र आहे, तो वन विभागात कामाला आहे, आमचा तिथंच फॉरेस्ट डोंगराचं राखण करायला, मग तो डोंगराचं त्या राखण करतो, पण तो काय फॉरेस्टचा माणूस आहे का? नाही, त्याला फॉरेस्टला टेम्पोररी त्याला पगार देतात 8-9 हजार, मात्र तो फॉरेस्टचा माणूस आहे का, वन विभागाचा माणूस म्हणजे गव्हर्नमेंटचा आहे का? नाही, परंतु काम कोणी सांगितलं त्यांना करायला का इथं कोणाला गुरं चारून देऊ नका, कोणाला झाडे तोडून देऊ नका, हे कोण करतो? तो लोकलचा करतो, त्याच्या परिसरातले म्हणून तो करतो. असे काम ते करतात ना, ते पद त्यांना भरायचे आहेत. लक्षामध्ये. त्यानंतर कायम अधिसंख्य मजुरांची पदे 1996 पूर्वी अस्तित्वात नव्हती, तथापि वगैरे वगैरे. चला ठीक आहे, याचा काही विषय नाही, पुढे घ्या. हा आता बघा रोजगार हमी योजना, इथं नीट लक्ष द्या. तुम्ही काय झाले नुसतं वाचले, ते वाचले म्हणजे वाचले, अरे वनसेवकच्या जागा येणार 12,000 जागा येणार म्हणजे आम्ही पेमेंट किती काय वगैरे ते सगळं सांगतो तुम्हाला. वनसेवक योजना किंवा रोजगार हमी देणाऱ्या तत्सम योजनेवर केलेल्या कामाचे दिवस विचारात घेण्यात येऊ नये. लक्षामध्ये असेही सदर शासन निर्णयात आहे. त्यानंतर सामाजिक वनीकरण विभाग व वन विभाग यांच्याकडून दिनांक 96 98 2000 या ठिकाणी ते त्यांचं पाठीमागचं आहे, लक्षात ठेवा.
हा, मग त्यांनी काय सांगितलं बघा, 1/1 त्यांनी काय सांगितलं, 1/1/94 ते 30/6/2000 दरम्यान झालं सलग व तुटक, ते जे सलग व तुटक करत्या प्रतिवर्ष किमान 240 दिवस योजनेवर काम केलेल्या वन विभागातील 508 व सामाजिक वनीकरण विभागाची 451 असे एकूण 5540 मजुरांचा 2012 पासून अधिसंख्य पदावर कायम करण्याबाबत शासनाने दिनांक 16/10/2012 शासन निर्णयान्वये धोरणात्मक निर्णय घेऊन त्या प्रमाणात अधिसंख्य पदे निर्माण करून घेतला व त्यामध्ये खालील अटी व शर्ती होत्या. बाळांनो, जे तिथं टेम्पोररी काम करतात त्यांना अधिकच म्हणजे त्यांना कायमचं करण्याचं त्यामध्ये पण उल्लेख आहे, म्हणजे सगळं काही येणार नाही. त्यानंतर त्यांनी 1 2 3 4 5 ला काय सांगितलं बघा, त्यांना पूर्वी वेतन व त्या अनुषंगिक लाभ देय होणार नाही. 1/6/2012 रोजी प्रचलित सेवानिवृत्ती वेतन व महाराष्ट्र नागरी सेवेच्या तरतुदी लागू होणार नाही. ठीक आहे, हे कोणाचं आहे? हे पाठीमागे जे होते त्यांचं आहे, लक्षात ठेवा. पुढे घ्या, हा इथे एक राहिलं महत्वाचं, वनमजुरांना गड्डमध्ये नेमणूक करण्याकरता वयोमर्यादेसंबंधीची अट शिथिल करण्यात यावा. तथापि दिनांक 1/6/2012 रोजी त्यांचं वय सेवानिवृत्तीसाठी विहित वयोमर्यादा जास्त असावे. कळलं का आता इथं ह्या कॉलमवरती कळलं का काय? म्हणजे जे ऑलरेडी तिथं काम करतात त्यांनी काय सांगितलंय का वनमजुरांना गड्डमध्ये नेमणूक करण्याकरता, म्हणजे ते ऑलरेडी गड्डमध्ये नाही, म्हणजे आपलं थोडक्यात कोतवाल, जे कोतवाल काम करतो पण कोतवाल हा गड्डमध्ये पण येत नाही. जरी कोतवाल भरती होती ना गड्डमध्ये, गड्डमध्ये शिपाई गड्डमध्ये जर आला का त्याला डायरेक्ट महाराष्ट्र शासन लागतं, गड्डमध्ये जर आला तरी तो आला लक्षामध्ये. ठीक आहे. त्यानंतर त्यांनी काय सांगितलं बघा, <clears throat> पुढे बघा काय सांगितले, भरपूर काय काय सांगितले. शासन निर्णयाद्वारे 17,500 कर्मचारी मंजुरांना अधिसंख्य पदावर सामावून घेतले, परंतु वनमजुरांचे निमित्त पदे निर्माण केले नाहीत. अधिसंख्य तुम्ही पण वाचा थोडंसं. अशा प्रकारे कार्यरत वनमजूर हा सेवानिवृत्त पदोन्नत मृत्यू झाल्यास सदर पदे व्यापगत होते. अशा प्रकारे सदर पदे व्यापगत होते. अशा प्रकारे पद हे व्यापगत होते. आणि अशा प्रकारे कार्यरत वनमजूर हा सेवानिवृत्त पदोन्नत मृत्यू झाल्यास सदर पदे व्यापगत होते. अशा प्रकारे पदे व्यापगत होता होता सद्यस्थितीत दिनांक 1/4/14 4500 अधिसंख्य मजूर कार्यरत आहेत. तसेच सदर मजुरांची पदे सुद्धा येणाऱ्या काळात व्यापगत होऊन सदर संवर्गच संपुष्टात येणार आहे. हे थोडं वाचत चला रे, हे महत्वाचं राहतं रे बाळांनो. आपल्याला वाटतं जाहिरात येणार ते शासनाने त्यांच्यासाठी पण काढलेले GR असतात ते. येथे असे निदर्शन आणून देण्यात येते की पूर्वीपासूनच वन विभागाच्या शैक्षणिक कामकाज मजुरांची महत्वाची भूमिका राहिली आहे. मजुरांची, रक्षकांची नाही, मजुरांची महत्वाची भूमिका राहिली आहे. वनमजूर सर्वसाधारणपणे नियतक्षेत्र मदतनीस, सहाय्यक मदतनीस, वनपरिक्षेत्र कार्यालयात कामकाजाकरता मदतनीस, वनविश्रामगृह मदतनीस, टपाल वाहक, संरक्षण पथक मदतनीस, बिनतारी संदेश केंद्र अशा ठिकाणी काय राहतात ते ऑफिस मदतनीस, निरीक्षक कुटीवर मदतनीस अशी वेगवेगळी कामे करतात. परंतु वन विभागात दिवसेंदिवस अधिसंख्य मजूर कमी होत असून पुढील काळात सदर संवर्ग संपुष्ट येणार आहे, परंतु त्यांची गरज वन विभाग कायम भासणार आहे. काय संपुष्टात येणार आहे पण वन विभागाला त्यांची गरज भासणार आहे, म्हणून या पदभरतीचं नियोजन असू शकतं, लक्षात घ्या.
ओके, त्यानंतर वन विभागात एका एका वनरक्षक किंवा वनपालाचं कार्यक्षेत्र मोठं असल्याने एकट्या वनरक्षकास एवढ्या मोठ्या क्षेत्राचं संरक्षण शक्य होत नाही. एका वनरक्षकाचे मानाने त्याच्याकडे असलेलं क्षेत्र जास्त असून एवढ्या क्षेत्राचं संरक्षणासाठी जबाबदारी त्याच्यावर असल्याने ते अत्यंत दबावाखाली आहेत. तसेच वनक्षेत्रात एकट्या वनरक्षकास गस्त करणे जोखमीची बाब आहे. वन विभागात दिवसेंदिवस महिला वनरक्षक वनपालांची संख्या वाढत आहे, त्यांना एकट्याने गस्त करणे अवघड काम आहे. म्हणजे वनरक्षकाकडे, वनरक्षक हा महाराष्ट्र शासनाचा असतो, वनरक्षक गट क चं पद आहे, मात्र त्यांना कामं करणं त्या ठिकाणी शक्य होत नाही, कारण का जंगलामध्ये राहावं लागतं, वनामध्ये फिरावं लागतं, वाघ जनावरांची भीती असते, त्याच्यामुळे त्यांना हे क्षेत्र जास्त असल्यामुळे त्यांना कशाची गरज आहे? वनमजुरांची गरज आहे. पुढे पहा, अलीकडच्या काळात मानव वन्यजीव संघर्षामध्ये घटनामध्ये पूर्वीपेक्षा मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचे दिसून येते. अशा घटनांना आळा घालणे तसेच वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामध्ये झालेले नुकसान भरपाई संबंधितांना मिळत वगैरे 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 होत. ओके, 11 बघा, महाराष्ट्र राज्याचे बहुतांश वनक्षेत्र हे इतर राज्यांच्या सीमेला लागून आहे. अशा सीमा लागत वनक्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात वन्यजीवांची तस्करी, अवैध वनोमज वाहतुकी वगैरे वगैरे. ओके, चला पुढे घ्या. त्यानंतर <clears throat> आता यांनी हे जे सांगितले 14, 15, 16, लक्षामध्ये इथं काय सांगितलं बघा, देशामध्ये तामिळनाडू आणि कर्नाटक राज्यात वनरक्षकपेक्षा निम्न श्रेणीतील एक संवर्ग फॉरेस्ट वॉचर या आधीच अस्तित्वात आहे. म्हणजे तामिळनाडू आणि कर्नाटकमध्ये ऑलरेडी फॉरेस्ट वॉचर आहे एक, याच्या आधीचा, म्हणजे फॉरेस्ट वरती देखरेख ठेवणारा आपल्याकडे नाही, त्यांच्याकडे आहे. आणि लक्षामध्ये त्याच्यामुळे ते आपल्याकडे पण करायचं काय असं त्यांचे त्याच्या माध्यमातून आहे. वनमजूर नियमित कर्मचारी नियुक्ती केल्यास तो जबाबदारीने व शासकीय नियमांचे अतूट पालन करून आपले कर्तव्य बजावू शकतो. इथं लक्ष द्या, हे वाचा. वनक्षेत्रामध्ये अत्यंत मौल्यवान प्रजाती असून सागवान व खैर मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे वन विभागाचे मौल्यवान असे विस्तीर्ण वनक्षेत्र असून वाढती लोकसंख्या लक्षात घेता जमिनीवर अतिक्रमणाच्या घटना घडण्याची शक्यता नाकारण्यात येत नाही. त्यामुळे अशा मौल्यवान प्रजातीचे वन्यजीवांचे संरक्षण व संवर्धन करण्याकरता कंत्राटी कर्मचारी नेमल्यास तो आवश्यक तेवढ्या जबाबदारीने अथवा सचोटीने आपले कर्तव्य बजावेल अथवा नाही याबाबत शंका उपस्थित करण्यास वाव आहे. बरोबर आहे, कंत्राटी कर्मचारी काम व्यवस्थित करणार, त्यामुळं वनमजूर या संवर्गातील नियमित कर्मचारी नियुक्त केल्यास तो जबाबदारी व शासकीय करेल. म्हणजे ऑलरेडी वनमजूर आहेत, नाही असं नाही, शासनाकडे वनमजूर आता मी सांगितलं ना तुम्हाला, आमचे काय असे लोक आहेत का जे टेम्पोररी काम करतात वन विभागामध्ये, ते आहेत, त्यांना पगार पण देतात, परंतु ते टेम्पोररी, म्हणजे त्यांचं काय म्हणणं आहे की त्यांना रेग्युलर करायचं. ओके, त्यानंतर पुढे घ्या, <clears throat> यामध्ये स्थानिक नियुक्ती देण्याची तरतूद करणे, स्थानिक याचा अर्थ हा याच्यामध्ये बघा, यामध्ये केवळ स्थानिक उमेदवारांना नियुक्ती देण्याची तरतूद करण्यात येईल. स्थानिक याचा अर्थ ज्या वन विभागात नियुक्ती द्यावायची आहे त्याच वन विभागातील रहिवासी असा राहील. यस, आलं, त्याच वन विभागातील रहिवासी. वाचलं, आलं कोणाच्या लक्षात, हे बघितलं काल, एवढ्या वेळा फिरले, हे पाहिलं आपण, फक्त एवढंच पाहिलं का 10वी 12वी पेक्षा जास्त नसावा, त्याला आट आहे, त्याला निकष आहेत, कळलं? हा, त्यानंतर सदर पद गट ड मधील राहील व त्याची 7व्या वेतन आयोगाच्या वेतन श्रेणीनुसार 15 चार्ज अशी राहील.
सदर पदाचे पदनाम वनसेवक असे राहील. आत्ताचे बदल आहे, आत्ताचे आतापर्यंत जे होतं इथून पाठीमागचं होतं, आतापर्यंत जे मी सांगितलं इथून पाठीमागचं होतं की तुम्ही नीट वाचलंच नाही, तुम्ही डायरेक्ट इथं आले ते. आणि आता जे राहील त्या हे सदर पदावर नियुक्ती करता किमान 10वी पास या शैक्षणिक अर्हता ठेवण्यात येईल. तसेच उमेदवाराची कमाल शैक्षणिक अर्हता ही 12वी असावी. कमाल वयोमर्यादेपेक्षा जास्त शिक्षण घेतले नसल्याबाबत हमीपत्र उमेदवाराकडून लिहून घेण्यात यावे. कमाल मर्यादा 12वी पास न ठेवल्यास उच्च शिक्षित उमेदवारांकडून जास्तीत जास्त लाभ घेतला जाऊन कमी शैक्षणिक अर्हता. येस, IMP, एकदम IMP. आता याच्याविषयी आपल्याला बोलायचंय, याच्याविषयी आवाज उठवायचा असं पुन्हा म्हणत होते. अरे बाळांनो, आवाज उठवायचा, सगळं करायचं, सगळं ठीक आहे, पण तुम्ही ते पाहिलं का नक्की काय आहे ते, नक्की आहे काय, आवाज उठवायचा काय? हे ऑलरेडी जे मजूर होते ना पूर्वीचे, आता त्यांनी इथंच क्लिअर केलं. काय केले, यामध्ये केवळ स्थानिक उमेदवारांना नियुक्ती देण्याची तरतूद करण्यात येईल. स्थानिक याचा अर्थ ज्या वन विभागात नियुक्ती द्यावायची आहे त्या वन विभागातील रहिवासी असा राहील. आलं का? त्या वन विभागातील रहिवासी हे वाचलं का कधी? आलं का? वाचलं का? नाही वाचलं कुठंच ना. मग ते सांगतो साठी परिपत्रक व्यवस्थित वाचायचे असतात. ओके, ठीक आहे. <clears throat> पुढं हा ही जी आट आहे याच्याबद्दल त्यांनी जर ते निकष लावला असेल तर आपण त्याला काहीच करू शकत नाही, पण त्याला अजून पण बरेच गोष्टी आहेत, ते मी शेवटपर्यंत सांगतो ना. वनसेवक पदावर नियुक्ती करताना वन विभागात सध्या कार्यरत रोजंदारी मजुमदारांच्या वयामध्ये 55 वर्षापर्यंत सूट देऊन त्यांना 10% आरक्षण देण्यात यावे. कळलं आता? म्हणजे हे पद कायम ऑलरेडी पहिल्यापासून आहे, परंतु आता जे पद होणार आहे हे कायमस्वरूपी पद होणार आहे. आणि लक्षामध्ये म्हणून त्यांनी हे निकष लावले. वनसेवक पदावर नियुक्तीसाठी आरक्षणाचा फायदा मिळण्याकरता रोजंदारी मजूर म्हणजे मजूरदाराने प्रतिवर्ष किमान 180 तुटक तुटकरित्या किमान कोणते 5 वर्ष काम केले असावे अशी अट राहील. परंतु रोजंदारी मजुरांनी त्याच्या रोजंदारी कामापक्षी न्यायालयीन प्रकरण दाखल केले असल्यास व ते प्रलंबित असल्यास वनसेवक म्हणून नियुक्तीपूर्वी असे प्रकरण परत घेतल्यानंतर वनसेवक म्हणून नियुक्ती देण्यात यावी. ओके, म्हणजे ते त्यांनी जर याच्यात गेले असते तर वनरक्षक गट क मधील 25% पदे ही वनसेवकांमधून पदोन्नतीने भरण्यात येतील. म्हणजे इथं वनरक्षक पदाला पण काटा लागणार लक्षामध्ये. त्यानंतर <clears throat> one विभागात सध्या असलेले वनमजूर हे खालील प्रमाणे काम करीतच आहेत. कळलं? कळलं का? बरेच जणांनी सांगितलं व्हिडिओत का हे नवीन पद निर्माण झाले, नवीन पद, नवीन पद नाही भेटे होते, ऑलरेडी जुनं पद येते. लक्षामध्ये ते ऑलरेडी जुनं पद आहे. यांनी काय सांगितलं इथं पहा, इथं कळतंय तुम्हाला यांनी काय सांगितलंय की वनमजूर हे खालील प्रमाणे काम करीतच आहेत ऑलरेडी वन विभागामध्ये, आणि वनसेवकांच्या प्रस्तावित कर्तव्य जबाबदाऱ्या खालील प्रमाणे प्रस्तावित करण्यात येत आहे. म्हणजे ऑलरेडी ते काम करतायत, परंतु आता त्यांना अजून काम करायचंय, अजून वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना काम करायचंय. नियतकालिक वनरक्षक सहाय्य म्हणून काम करणे, का यामध्ये नियत क्षेत्रात गस्त करून वनाचे वगैरे वगैरे हे सगळे काम करायचे. तुम्ही वाचून घ्या, रीड टू लेसन लक्षामध्ये, हे तुम्ही वाचून घ्या. पुढं येस, पुढं बघा परिमंडळ काय सांगितले, परिमंडळ वनसेवक क्षेत्र सहाय्यकाचे मदतनीस. आता तुम्हाला या ठिकाणी मदतनीस म्हणून काम करायचंय. त्यानंतर वन परिक्षेत्र कार्यालयीन मदत इतर ठिकाणी मदतनीस म्हणून काम करायचे. त्याच्यानंतर शासकीय कार्यालय इतर ठिकाणी मदतनीस म्हणून काम करायचे. त्याच्यानंतर तपासणी नाका मदतनीस असणारे, एकीकृत रोपवाटिका मदतनीस असणार, म्हणजे एवढ्या ठिकाणी आपल्याला काम करायचे. आलं लक्षामध्ये? म्हणजे स्वामील तपासणी काढण्याच्या घटना वगैरे हे या ठिकाणी आपल्याला काय करायचं, या ठिकाणी काम करायचे. पुढे घ्या, हा, आता मेन IMP कडे आलो. आता नीट लक्ष द्या. लक्षामध्ये आता जे आहे ते मेन आहे, आता त्याच्याकडे व्यवस्थित लक्ष द्या प्रॉपर. लक्षामध्ये बघा, वन विभाग सध्या अधिसंख्य मजूर किती कार्यरत आहे व अधिकच्या किती मजुरांची आवश्यकता आहे याबाबत क्षेत्रीय स्तरावर माहिती मागवण्यात आली होती. त्यांचा वनवृत्त निहाय व वन विभाग न्याय तपशील यासोबत जोडला आहे. परिशिष्ट क्रमांक 3. माहिती मागवली होती म्हणजे मंजूर कार्यरत, म्हणजे ऑलरेडी ते मजूर कार्यरत आहेत, काम करतात. आणि आता मेन आहे ते म्हणजे काय का प्राप्त माहितीनुसार सध्या स्थिती 4545 अधिसंख्य मजूर कार्यरत आहे. अधिसंख्य 4545 लक्षात ठेवा. ओके, तसेच वनवृत्ताकडून प्राप्त माहितीनुसार त्यांना 8446 अधिकच्या मजुरांची आवश्यकता आहे. किती? 8446 ही आहे संख्या. ऑलरेडी 8 आणि 4 12 जे होतात ना, हे 4 ऑलरेडी आहेत त्यांच्याकडं. लक्षामध्ये त्यातले फक्त 8446 गरज आहे. परंतु 4545 अधिसंख्य मजुरांची पदे वेळेनुसार निरसित होणार असल्याने वन विभागास एकूण 4545 प्लस 8400 12491 नियमित वनसेवक गट ड पदांची आवश्यकता आहे. त्याकरता खालीलप्रमाणे खर्च अपेक्षित आहे. मेन कॉलम इथे मी तुम्हाला इथे काय सांगितलं का मजूर हा कार्यरत होते आणि त्यांना आवश्यकता आहे का, कारण ते त्यांचा आधीचा निकष होता, बरोबर ना. पण नंतर काय झालं, ते निरसित होणार ते पद का, कारण का ते पद कायमस्वरूपी करायचे. हे पद जे आहेत हे पद कॉलॅप्स होऊन जाते का, कारण आता हे पद कायमस्वरूपी करायचेत ना. ओके, मग पुढं 4545 आणि 8446 बरोबर 12991 नियमित. नियमित हा शब्द महत्वाचा आहे. काय नियमित वनसेवक गट ड मध्ये टाकायचंय म्हणजे शासकीय असणार हे पद, कारण का गट ड मध्ये टाकणार आहे म्हणजे आतापर्यंत टेम्पोररी पद म्हणून काम करत होतं, आता ते शासकीय पद काम करेल. एका वनसेवकाला वेतन श्रेणी किती लागणार आहे? मूळ वेतन असणार आहे त्याला 15,000 रुपये, महागाई भत्ता 46% 6,900, घरभाडा भत्ता 18% किंवा किमान स्थानिक पुरावा वगैरे म्हणजे 28,090. त्याला पेमेंट किती बसणार टोटल? 28,090, म्हणजे वनरक्षकापेक्षा थोडंसं कमी पेमेंट बसेल. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, हे जे पेमेंटचा आहे विषय, हा लक्षामध्ये एक मिनिट, हा जो पेमेंटचा विषय हा थोडा बाजूला ठेवा एक मिनिट, कारण की हे जे वनसेवक आहे याचे त्यांनी निकष लेखी परीक्षा ग्राउंड याच्यावरती प्रॉपरली निकष काय टाकलेले नाही. एवढा खर्च प्रॉपर बसणार आहे हे तुम्ही वाचून घ्या. ओके, मी सांगितलं म्हणजे चांगली पोस्ट आहे. पण हे 28,000 पेमेंट कधी भेटणार तुम्हाला, जर ते पद नियमित वनसेवक गट ड मध्ये मोडलं तर, आणि नियमित वनसेवक पद जर झालं तर. नेक्स्ट काय सांगितलं, अशा प्रकारे एका वनसेवका 12 महिन्याला 3,37,000 रुपये इतका खर्च येणार आहे. त्यानुसार 12,991 वनसेवकांच्या पदाकरता वर्षाचा खर्च काही काही कोटीत खर्च जातो या ठिकाणी, 437 कोटी इतका वार्षिक खर्च अपेक्षित आहे.
437 वार्षिक कोटी. लक्षामध्ये वार्षिक खर्च किती? 437 कोटी हा वार्षिक खर्च आहे. वन विभागावर 61,907 चौरस किलोमीटर वनक्षेत्राच्या म्हणजे याच्यावर हे तुम्ही सर हे कसं सांगता खर्च बिर्च? अरे त्याच्यावरून कळतं आपल्याला पद रेग्युलर राहणार आहे का टेम्पोररी राहणार आहे का. तुम्हाला पेमेंट आता आहे पेमेंट 9,000 आणि 8,000, त्या मजुरांना 9,000 8,000, ओके, 15, जास्तीत जास्त 15,000, बस याच्या पुढे पेमेंट नाही. आता टेम्पोररी काम करणाऱ्याला 15,000 पेमेंट आहे. महाराष्ट्र शासन वगैरे असलं काय नाही, आता तुम्हाला सगळं भेटणार आहे. वन विभागावर वगैरे वगैरे, ओके, खर्च बिर्च किती ते. हा इथं बघा, वनसेवकाची वरील प्रमाणे पदे निर्माण केल्यास खालील प्रमाणे फायदे होणार आहे. इथं लक्ष द्या, फायदा काय होणार आहे हे समजून घ्या. IMP या आपल्याला तरी बी फायदाच लागतो नाही तरी. मग फायदा बघा काय, मोठ्या प्रमाणात रोजगारांच्या संधी निर्माण होतील, राईट, रोजगार निर्मिती होणार आहे. दुसरा फायदा सांगितला, नियमित वनसेवक उपलब्ध झाल्याने क्षेत्रीय कर्मचारी, क्षेत्रीय कर्मचारी म्हणजे वनरक्षक वगैरे इतर कर्मचाऱ्यांचे बळकटीकरण होईल व कार्यक्षमता वाढीस, म्हणजे नियमित झाल्याचा, नियमित <clears throat> निर्माण झाल्यास. आलं लक्षामध्ये? आता नियमित आहेत का? नाही, आता आहेत परंतु नियमित आहे का? नाही. मी सांगितलं माझे काही मित्र का ते वन विभागात काम करतायत, आलं लक्षामध्ये, मात्र ते टेम्पोररी 10-15 हजारावरती, पण आता कसे होणार आहेत? नियमित होणार आहे, त्यांना पण संधी राहणार तिथं. त्यानंतर वरील प्रमाणे वनसेवकांच्या पदनिर्मितीमुळे वनसंपत्तीचे संरक्षण संवर्धन होणार आहे. आणि या ठिकाणी एक महत्वाचा शब्द म्हणजे नियमित शब्द वापरलाय, नियमित वनसेवक म्हणजे परमनंट भरती असणार आहे. आलं लक्षामध्ये? परमनंट ही भरती असणार आहे. पुढे बघा, पुढे घ्या, वनसेवकाची 12,991 पदे निर्माण करण्यात यावी. ही हा वनसेवकाची 12,991 पदे निर्माण करण्यासंदर्भात शासन निर्णयाचा मसुदा यासोबत जोडला आहे, तरी वनसेवकांची 12,900 पदे निर्माण करण्यात यावी ही विनंती. वनसेवकांची 12,991 पदे. मित्रांनो, जे नवीन विद्यार्थी त्यांनी मेसेज करा. मुंबईची टेस्ट सिरीज चालू आहे आपली, ऑनलाईन टेस्ट सिरीज चालू आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. जे नवीन आहेत, ज्यांना वनरक्षकची टेस्ट सिरीज असेल, पोलीसची नवीन येणारे असेल, नवीन टेस्टसाठी प्रवेश करायचा त्यांनी याच्यावरती मेसेज करा. ओके, हा जोडलाय, वनसेवकांची 12,991 पदे निर्माण करण्यात ही विनंती, शासन निर्णयास मसुदा. ओके, कळलं इथपर्यंत. आता पुढे बघा, आता जे आहे ते पद असणार आहे. हे बघा, वनमंजुराच्या आवश्यकतेबाबतची आकडेवारी 1/4/2024 रोजी कार्यरत अधिसंख्य वनमजूर हे आहेत ऑलरेडी कार्यरत, आणि क्षेत्रीय कामाकरता अधिकच्या मजुरांची आवश्यकता आहे किंवा कशी असल्यास संख्या या ठिकाणी हे ऑलरेडी आहेत. आणि या ठिकाणी काय आहे मित्रांनो, हे सगळे आता चंद्रपूर वनवृत्त, नागपूर वनवृत्त, गडचिरोली वनवृत्त, अमरावती वनवृत्त, इथलं सगळं म्हणजे हे जे पद आहेत हे पद आता या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने कळालेले आहेत. ओके, म्हणजे टोटली हे 8,446 आणि हे निरसित होणारे 8 4,000, म्हणजे हे 8,000 आणि हे 4,000, 8 आणि 4 12, म्हणजे 12,991 जे टोटल पद आहेत ही पदं या ठिकाणी काय होणार आहेत, भरायची आहेत. आलं लक्षामध्ये? ठीक आहे मित्रांनो, माझा सांगितलेलं तुम्हाला प्रॉपरली समजलं असेल तर नक्की मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मुंबईची GK आणि मराठीची स्पेशल टेस्ट चालू आहे आपली, GK Marathi स्पेशल बॅच चालू आहे मुंबईची, GK Marathi special batch आपली चालू आहे. ओके, लेक्चर पण असतं त्याचं, याला प्रवेश करून घ्या मित्रांनो. 80 रुपये फी फक्त. आणि आपला जो मोबाईल नंबर आहे मित्रांनो, हा माझा मोबाईल नंबर आहे, सर्वांनी याच्यावरती मला व्हॉट्सअपला मेसेज करा. नवीन विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हा नंबर आहे आपला, याच्यावरती मेसेज करा 9766853675. ओके, नक्की मेसेज करा. जे नवीन आहे त्यांना वन विभाग या पदासाठी ज्यांना भरती करायची त्यांनी नक्की मेसेज करा. आलं लक्षामध्ये? ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीने नवनवीन माहिती, नवनवीन अपडेट आणि नवनवीन अपडेट आपण तुम्हाला देतच असतो, इथून पुढेही देत राहणार आहे. मात्र तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यामुळे तुमचा खूप कारण मित्रांनो, अशीच नवीन माहिती मिळण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आपल्या मित्रांपर्यंत, आपले ग्रुप असेल शेअर करा, कारण एकदम प्रॉपर माहिती दिलेली, कशा पद्धतीने पदाची निर्मिती झाली आणि कशा पद्धतीने पद आहे सगळी माहिती दिली. ओके, धन्यवाद. भेटूया आपण परत पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.